नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती सध्या सुरू आहेत. काही जिल्ह्यामध्ये प्राथमिक यादी लागून गेली आहेत, काही जिल्ह्यामध्ये बाकी आहेत. काही जिल्ह्यामध्ये प्राथमिक यादीमध्ये काही तुम्हाला डाऊट येत असेल तर आपल्याला त्या प्राथमिक यादीचं तक्रार अर्ज कसं दाखल करायचं, कुठे दाखल करायचं आणि त्याचं फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे, कसं लिहायचं A to Z तुम्हाला दाखवणार आहेत. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तुम्हाला काही माहिती हवी असेल आणखी अंगणवाडीबद्दल तर कमेंट करून मला नक्कीच विचारू शकता. तुमच्या कमेंटवरती मी व्हिडिओ तयार करेल. तर या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघायचं आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्राथमिक यादी विरुद्ध तक्रार कशी करायचं आणि कुठे जमा करायचं, अर्ज कसं लिहायचं आणि त्या तक्रार अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचं हे आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती प्राथमिक यादी विरुद्ध तक्रार कशी करावी. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रियेत प्राथमिक यादीविरुद्ध तक्रार दाखल करण्यासाठी खालील प्रक्रिया अनुसरण करायचं आहे तुम्हाला. खालील प्रक्रिया वन बाय वन आपण बघू, नंतर आपल्याला तक्रार अर्ज कसं लिहायचं त्याचं फॉर्मॅट तुम्हाला दाखवणार आहे आणि कुठे जमा करायचं आणि त्या तक्रार अर्जासोबत कोणते डॉक्युमेंट जोडायचं आहे. तर बघा, ठिकाणी पहिला मुद्दा आहे तक्रार अर्ज तयार करा. तक्रार अर्ज तयार करा. आपल्या तक्रारीचे सविस्तर वर्णन करणारा लेखी अर्ज तयार करा. त्यात आपले नाव, पत्ता, संपर्क तपशील आणि तक्रारीचे कारण स्पष्टपणे नमूद करा. तर आपण शेवटी जसं अर्ज तर आपल्याला कसं लिहायचं तेही मी तुम्हाला फॉर्मॅट दाखवणार आहे. तर आपल्याला कोणकोणती माहिती द्यायचं ते आधी आपण बघू अर्जामध्ये. दुसरा मुद्दा आहे बघा, संबंधित कागदपत्राची जोडणी करा. आता तुम्हाला जसं तुम्ही तक्रार करत असेल तर संबंधित कागदपत्रे त्या ठिकाणी जोडावं लागेल. कोणकोणते असेल, आपल्या तक्रारीस समर्थन देणारी सर्व आवश्यक कागदपत्रे जसे की अर्जाची प्रत, प्राथमिक यादीतील आपले स्थान आणि इतर संबंधित दस्तावेज तक्रार अर्जासोबत जोडण्यात यावे. तिसरा मुद्दा आहे तक्रार सादर करा. आता तुम्ही तक्रार कुठे तुम्हाला सबमिट करायचं आहे तर बघा ठिकाणी प्रकल्प अधिकारी CDPO कार्यालय, आपल्या अंगणवाडी केंद्राच्या प्रकल्प अधिकाऱ्यांच्या child development project officer CDPO कार्यालयात तक्रार अर्ज सादर करा. तर तुम्हाला कोणत्या ठिकाणी कोणत्या कार्यालयामध्ये तुम्हाला तक्रार अर्ज सादर करायचे आहे, child development project officer CDPO या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला अर्ज सबमिट करायचं आहे.
आता हा मुद्दा आहे बघा, प्रकल्प अधिकारी. आता आपण हे पाहिला, तक्रार सादर करा. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय. जर प्रकल्प अधिकारी स्तरावर तक्रार निराकरण झाली नाही तर आपल्या जिल्ह्याच्या महिला व बालविकास अधिकारी कार्यालयात तक्रार दाखल करा. तर बघा, आपल्या तालुक्या लेवलला आपण त्या ठिकाणी आपलं तक्रार केलेल्या अर्जाचे निराकरण झालं नसेल तर आपण कोणत्या ठिकाणी आणखी आपल्याला तक्रार दाखल करायची, आपल्या जिल्ह्याच्या महिला व बालविकास अधिकारी कार्यालयात तक्रार दाखल करायची आहे. चौथा मुद्दा आहे बघा, तक्रारीची पावती घ्या. आता तुम्ही जसं तक्रार करताय, तक्रार अर्ज सबमिट करताय, त्याची ओसी घेऊन ठेवायचं आहे, तुम्ही त्याची एक प्रत घेऊन ठेवायचं आहे. तक्रारीची पावती घ्या. तक्रार सादर केल्यानंतर संबंधित कार्यालयाकडून तक्रार प्राप्तीची पावती घ्या. यामुळे तक्रारीच्या पुढील प्रक्रियेसाठी संदर्भ मिळेल. तर बघा, तुम्हाला तुमच्याकडे एक प्रूफ ठेवायचं आहे, एक OC घेऊन टाकायचं आहे. तुम्ही अर्ज जेव्हा तक्रार अर्ज सबमिट करताना तुम्हाला एक OC दिले जातील किंवा तुम्हीच झेरॉक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर तुम्ही सही सिक्का घेऊन घ्यायचं आहे, कारण तो पुरावा असेल, तुम्ही तक्रार केलेल्या अर्जाचा पुरावा असेल आणि पुढील कारवाईसाठी तुम्हाला ते कामात येणार आहेत. पाचवा मुद्दा आहे, पाळत ठेवा. आपल्या तक्रारीची स्थितीबद्दल नियमितपणे संबंधित कार्यालयाशी संपर्क साधा आणि आवश्यक ती माहिती मिळवा. तर बघा, तुम्ही तुमचं तक्रार केलं असेल, तक्रार अर्जाचं तुम्हाला आपल्या तक्रारीची स्थितीबद्दल नियमितपणे संबंधित कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे किंवा प्रत्यक्ष जाऊन भेटायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचे तक्रार अर्जाची माहिती तुम्ही घेऊ शकता. तक्रार प्रक्रियेत अधिकृत मार्गदर्शन तत्वाचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या स्थानिक अंगणवाडी केंद्राचे किंवा संबंधित सरकारी कार्यालयाच्या सूचनाचे पालन करावे. आता आपल्याला तक्रार अर्ज कसं लिहायचं ते आपण या ठिकाणी फॉर्मॅट बघणार आहोत. बघा, तक्रार अर्ज फॉर्मॅट. अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्रक्रियेतील प्राथमिक यादी विरुद्ध तक्रार. आपण आता कोणती भरती चालू आहे सध्या? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पद सध्या भरती सुरू आहेत. आता कोणत्या पदासाठी तुम्हाला तक्रार दाखल करायची? तुम्ही सेविका या पदासाठी अर्ज केला असेल आणि मदतनीस या पदासाठी तुम्ही कोणत्या पदासाठी तुम्हाला मदतनीस किंवा सेविका या पदासाठी तुम्हाला तक्रार अर्ज फॉर्मॅट कसं लिहायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहेत. आता सेविका आणि मदतनीस सारखंच असेल तक्रार अर्ज. आता या ठिकाणी बघा, प्रति लिहायचं आहे, अर्ज कसं लिहिता आपण, सुट्टीचा अर्ज कसं लिहितो त्याच पद्धतीने लिहायचं आहे. या ठिकाणी मोबाईलमध्ये मी तुम्हाला तयार करून दाखवतो, त्याच्यामुळे असं दिसतंय तुम्हाला. आता प्रति लिहायचं आहे, जसं आहे तसं प्रति लिहायचं आहे. नंतर मा प्रकल्प अधिकारी CDPO हे टायटलसुद्धा जसं आहे तसं लिहायचं आहे. आता या ठिकाणी डॉट डॉट देण्यात आलं. या ठिकाणी या ब्लँकमध्ये तुम्हाला काय फिलअप करायचं आहे, तर बघा या ठिकाणी तालुका परिसराचं नाव तुम्हाला या ठिकाणी करायचं, कोणता तालुका आहे तुमचा आणि परिसराचं नाव लिहायचं आहे. नंतर नेक्स्ट असेल जिल्ह्याचं नाव, या ठिकाणी जिल्ह्याचं नाव, तुमचं जिल्ह्याचं नाव या ठिकाणी द्यायचं आहे. आता नेक्स्ट मुद्दा असेल बघा विषय काय दिले. आता अर्जामध्ये आपल्याला विषय लिहावं लागतं. विषय बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्रक्रियेत झालेल्या अन्यायाविरुद्ध तक्रार. हा मुद्दा जसा आहे तसं लिहायचं. तुम्हाला तक्रार प्राथमिक यादी विरुद्ध तुम्हाला तक्रार करायचं आहे, तर विषय जसा आहे तसं लिहायचं. अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्रक्रियेत झालेल्या अन्यायाविरुद्ध तक्रार, हे जसं आहे तसं मुद्दा लिहायचं आहे. नेक्स्ट असेल महोदय महोदया, महोदय महोदया. आता या ठिकाणी बघा काही जसं आहे तसं लिहायचं आहे, काय बदल करायचं आहे तुम्हाला मी या ठिकाणी एक्सप्लेन करतो. बघा मी आता तुमचं नाव या ठिकाणी, तुमचं जे तक्रारधारक असेल किंवा तुम्ही जसं स्वतः तक्रारधारक, तर तुमचं संपूर्ण नाव या ठिकाणी या ब्रॅकेटमध्ये ब्लॅकमध्ये दिलं आहे. तर बघा तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, तुमचं सरनेम, तुमचं मिडल नेम, तुमचं नाव असं तुम्ही या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. नंतर आपल्याला राहणार जसं आहे तसं लिहायचं आहे. नंतर या ठिकाणी आणखी आपल्याला तुमचा संपूर्ण पत्ता, आता अर्जदारांचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे. मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा असं तुम्ही या ठिकाणी पूर्ण पत्ता लिहायचं आहे. पत्ता लिहिल्यानंतर पिन कोडसुद्धा लिहायचं आहे. हे लिहिल्यानंतर आपल्याला नेक्स्ट असेल सध्या अंगणवाडी सेविका. बघा हे जसं आहे तसं हा मुद्दा लिहायचा आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस. आता कोणत्या पदासाठी तुम्ही तक्रार अर्ज दाखल करताय, सेविका किंवा मदतनीस या पदासाठी, तर फक्त तुम्ही या ठिकाणी मी सेविका सिलेक्ट करतो, सेविका लिहायचं आहे, मदतनीस सोडून द्यायचं आहे. नंतर भरती प्रक्रियेत उमेदवार आहे. आता हे जसं आहे तसं लिहायचं, जिथे ब्लॅक दिले त्या ठिकाणी तुम्हाला बदल करायचं आहे, बाकी सेम लिहायचं आहे. नंतर बघा मी दिनांक भरती अर्ज सादर करण्याची तारीख, तर बघा भरती अर्ज सादर करण्याची तारीख तुम्हाला या ब्लँकमध्ये द्यायचं आहे. कोणत्या तारखेला तुम्ही भरती अर्ज सादर केलं होतं, त्या ठिकाणी सबमिट केलं होतं, ते सर्व डिटेल तुम्ही तारीख या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर आपल्याला सेम टू सेम जसं आहे तसं लिहायचं आहे. बघा रोजी माझा अर्ज सादर केला होता, तथापि नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या प्राथमिक निवड यादीत, बघा नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या प्राथमिक निवड यादीत माझे नाव समाविष्ट नाही. जसं आहे तसं लिहायचं. बघा, माझे नाव समाविष्ट नाही. नंतर आपल्याला माझ्या माहितीनुसार भरती प्रक्रियेत काही अनियमितता किंवा अन्याय झाला आहे, हा मुद्दा जसा आहे तसंच, जिथे ब्लॅक दिसते त्याच ठिकाणी बदल करायचा, बाकी सेम लिहायचं आहे. नंतर आपल्याला माझ्या तक्रारीचे कारण, आता तक्रारीचं कारण लिहायचं खाली. तर बघा, असं सेम टू सेम जसं आहे तसं लिहायचं आहे. माझ्या तक्रारीचे कारण काय असेल, पहिला मुद्दा आहे बघा, अस्पष्ट कारण द्या, जसे की अपात्र उमेदवारांची निवड, गुणाची चुकीची मोजणी किंवा नियमाचे पालन न होणे, इतर कोणतीही गोष्ट असेल ते. तर या ठिकाणी तुम्हाला या पहिल्या मुद्द्यामध्ये स्पष्ट कारण द्यायचं आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, किंवा तुमची निवड गुणाची चुकीची मोजणी झाली असेल किंवा नियमाचं पालन केलं नसेल किंवा इतर काही गोष्टी असेल, काही तुम्हाला डाऊट असेल, ते तुम्ही या ठिकाणी स्पष्ट क्लिअर या ठिकाणी लिहून द्यायचे आहे. दुसरा मुद्दा आहे अधिकृत पात्रता असूनही नाव समाविष्ट न होणे. तर बघा, तुम्ही या ठिकाणी अधिकृत पात्रता आहे तुमची, तुम्ही त्या पदासाठी पात्रता आहे तुमची आणि त्या ठिकाणी तुमचं यादीमध्ये नाव समाविष्ट नसेल तो या ठिकाणी तुम्ही मुद्दा जसा आहे तसा लिहिला तरी चालेल किंवा तुम्हाला काही बदल करायचा असेल तरी बदल करू शकता. तिसरा मुद्दा आहे बघा, इतर कोणतेही कारण असल्यास नमूद करा. तर बघा, तिसऱ्या मुद्द्यामध्ये तुम्हाला काय करायचं, इतर तुमचं कारण काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी नमूद करायचं आहे. इतर म्हणजे आपण या ठिकाणी स्पष्टपणे आपण कोणत्या कशासाठी तक्रार करतोय ते लिहिला. तिसऱ्या मुद्द्यामध्ये कोणते कारण असल्यास नमूद तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. नंतर आपल्याला तक्रार अर्ज पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला खाली आणखी यादी तयार करायचं आहे, टायटल लिहायचं आहे, सोपवलेली कागदपत्रे. आता सोपवलेली कागदपत्रे म्हणजे बघा, सोपवलेली कागदपत्रे असं टायटल टाकायचं आहे. नंतर वन बाय वन मुद्दे तुम्हाला या ठिकाणी मी पहिला मुद्दा आहे भरती अर्जाची प्रत जोडायची आहे तुम्हाला. बघा, भरती अर्जाची प्रत जोडायचे या अर्जासोबत. दुसरा आहे आवश्यक शैक्षणिक प्रमाणपत्र. तुमचं शैक्षणिक 12वी, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, MSIT, तुमचं D.Ed B.Ed जे झालं असेल ते तुमचं शैक्षणिक कागदपत्र जोडायचं आहे. तिसरा मुद्दा आहे आधार कार्ड, ओळखपत्र द्यायचं आहे तुम्हाला, आधार कार्ड द्यायचं आहे किंवा मतदान ओळखपत्र द्यायचं आहे. तुमच्याकडे पॅन कार्ड असेल किंवा तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल, जे असेल तुमचं ओळखपत्र ते एक तुम्ही या ठिकाणी जोडून द्यायचं आहे. चौथा मुद्दा आहे बघा, प्राथमिक यादीची प्रत. प्राथमिक यादीची प्रत म्हणजे ज्या प्राथमिक यादीमध्ये तुमचं नाव आलं नसेल किंवा काही तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम असेल म्हणूनच तुम्ही तक्रार अर्ज करताय, तर ती प्राथमिक यादी जोडणे गरजेचं आहे. तर बघा, या अर्जासोबत तुम्ही प्राथमिक यादीसुद्धा जोडायचं आहे.
पाचवा मुद्दा आहे इतर आवश्यक कागदपत्रे, जसे की अपात्र उमेदवारांची माहिती असल्यास. बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, इतर आवश्यक कागदपत्रे म्हणजे जसे की अपात्र उमेदवारांची माहिती असल्यास तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. तरी आपण माझ्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन योग्य तपासणी करावी आणि मला न्याय मिळवून द्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद. जसं आहे तसं बघा, मी हे सर्व फॉर्मॅट दाखवतो, जसं आहे तसंच लिहायचं, काही बदल करायचं नाही. जिथे ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला अक्षर दिसतील त्या ठिकाणी तुम्हाला थोडंफार चेंज करायचं आहे. ते कसं चेंज करायचं तेही मी तुम्हाला एक्सप्लेन करून दिलं. या पद्धतीने तुम्हाला प्राथमिक यादीविरुद्ध तक्रार करता येणार आहे. खाली बघा, आता शेवटी काय लिहावं लागतं आपल्याला, आपला विश्वासू. बघा, आपला विश्वासू हे कंपल्सरी आपण लिहित असतो. जेव्हा आपण सुट्टीचा अर्ज लिहित, कोणताही अर्ज लिहित असेल आपण, तेव्हा आपला विश्वासू असं लिहित असतो. आपला विश्वासू लिहून द्यायचं आहे. नंतर तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. नंतर आपला संपर्क क्रमांक, संपर्क मोबाईल नंबर द्यायचा आहे. मोबाईल नंबर दिल्यानंतर ईमेल असल्यास, तुमच्याकडे जीमेल असेल, ईमेल असेल तर तुम्ही ईमेलसुद्धा देऊ शकतात. आणि शेवटी काय असेल, दिनांक, तक्रार अर्ज दाखल करण्याची तारीख. तर बघा ठिकाणी आपण ज्या ठिकाणी काय करतो आहे, आता शेवटी ज्या ठिकाणी आपण अर्ज सबमिट करतो, तक्रार दाखल करतो, त्या दिवशीची तारीख तुम्हाला या ठिकाणी डेट, मंथ आणि इयर्स या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित नमूद करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला तक्रार अर्ज लिहायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, तुम्हाला काही अडचण असेल किंवा अंगणवाडीबद्दल काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तुमच्या कमेंटवरती मी व्हिडिओ तयार करेल. तुम्हाला कोणतं फॉर्मॅट हवं असेल, कोणत्या अंगणवाडीबद्दल काय हवं असेल, जे असेल तुमच्या माइंडमध्ये येत असेल ते प्रश्न विचारा आणि त्याचं उत्तर मी हे व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहेत. तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ तयार करेल आणि त्या कमेंटवरती तुम्हाला सर्व A to Z माहिती देणार आहेत. प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब.